नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज बापरे, आज काय हैदोस मांडला होता वासकाडीने. सगळीकडे वास काढत काढत येते आणि एवढं सगळं लिहूनसुद्धा तिला वाचता येत नाही. म्हणूनच तिला सांगते की बाई जा बाबा, तू शाळेत जा, शाळेत जा. तुला लिहिलं आहे मी की मी तुझी कॉमेंट डिलीट करणार, म्हणून तू कॉमेंट केल्यावर मी लगेच डिलीट करणार. ते मला माहिती नव्हतं की तिने सगळ्यांच्या खाली जाऊन जाऊन कॉमेंट केली आहे. कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की मी ट्रिपवर आहे, तर त्यामुळे कधी नेटवर्क असतं कधी नसतं, तर नेटवर्कचा पण इश्यू असतो. प्लस बॅटरी पण चार्ज पटापट पटापट संपतो, कारण आपण जर नेटवर्क सर्चिंगमध्ये खूप मोबाईलची बॅटरी खाल्ली जाते, त्यामुळे ते पण बॅटरी पण सारखं सारखं फोटोज वगैरे काढण्यात हे ते करण्यामध्ये बरीच बॅटरी पण ड्रेन होते. तर त्याच्यामुळे तो पण एक इश्यू आहे. तर त्याच्यामुळे मला कळलंच नाही की तिने अजून खाली जाऊन कॉमेंट केलं आहे. तिने जी मेन मला पिन करून कमेंट केली होती ती मी डिलीट करून टाकली. तर त्याच्यावरती त्या बाईने हैदोस घातला होता, सगळ्यांना जाऊन जाऊन बोलत होती. काय माहिती हिच्याकडे एवढा वेळ कुठून असतो. एकूण एक सगळ्यांचे पॉडकास्ट ऐकते ही बाई, सगळ्यांच्या खाली जाऊन कॉमेंट करते आणि सगळ्यांच्या सबस्क्रायबर्सना उत्तरं देत बसते. पण I hope तुम्हाला पण मजा आली असेल तिची मजा घ्यायला. असो, तिला आता मी हाकलून दिलं आहे, तिची तीच लायकी आहे, तिला हाकलूनच दिलं पाहिजे. आपण तर तिच्या इथे कधी जात नाही आणि ही इकडे येते तर आपण कशाला तिला एंटरटेन करा. मला असं वाटतं की ती डिलीट करण्याची पण, म्हणजे तिच्या कॉमेंट्स डिलीट करत बसण्या इतकी पण वर्थ नाही आहे तिची. सो फायनली तिला मी आता ब्लॉक केलेला आहे. तर थोबाड आता परत आता अनलेस ती दुसरी काहीतरी ID घेऊन येते तर माहीत नाही, पण अदरवाईज तरी आता सुटका झालेली आहे आपल्याला. पालघर, बोर्डी, विदर्भ, काय बोलते ही बाई, काय बोलावं हिला, बापरे. कुठून हिचे सोर्सेस काय काम करतायत हिचं हिलाच माहिती. आजचा आपला विषय आहे बंद दरवाजा उर्फ वांगेवाली उर्फ युरोपची मॉम बोंबल. ह्या चोंबड्या बाईने पण तिथे जाऊन कमेंट केली होती तिच्या व्हिडिओच्या खाली की तू खरंच नेक काम करत आहेस आणि आता आपल्याबरोबर सर्व चांगलंच होणार. आणि हिने पण तिला एकदम समर्थन केलं होतं की हो, तू तर खूप काही भोगलं आहेस, तुला तर खूप त्रास दिला आहे. अरे बाबा, साळकाया माळकायांनो, काय करायचं ते करा जा. अरे हां, आणि अजून एक गोष्ट, आज मावशीने कमेंटमध्ये लिहिलं होतं की म्हणे मी 1 वर्षापासनं हे काम करते, 1 वर्षापासनं हे सर्व चाललंय, हे सगळं शोध मोहीम आणि काय काय म्हणजे ॲक्शन घेण्यासाठी वगैरे ती चौकशी आणि सगळीकडे वेळ वाया घालवते स्वतःचा. तर मला तिला म्हणायचं आहे की 1 वर्ष तर माझ्या चॅनलला पण नाही झालं.
कोणाचा शोध घेते तू आधीच? तुला काय स्वप्न बिप्न पडलं होतं का की आधीच असं काही कळलं होतं, दृष्टांत झालेला की मी चॅनल ओपन करणार आहे आणि तुम्हा सर्वांची बँड वाजवणार आहे? काय बोलते ग बाई तू, जरा गणित पक्क करून घे. काय बोलते त्याला पण फेकायची पण काहीतरी लिमिट असते. फेकताना पण अशी फेकत जा की समोरच्याला कॅच पकडता येईल. सगळेच बाउन्सर टाकते तू, पागल कुठची. तो फायनली बोंबली भारतात आली आहे आणि तेच राहूनच गेलं माझं. जेव्हापासून ती भारतात आली आहे तेव्हापासून व्हिडिओ बनवायचा मला वेळच नाही मिळाला. yoga योग जुळूनच नाही आला. आल्या आल्या ॲज युजल मातोश्रींना भेट दिली. मग तिकडे एकदा आल्या आल्याच वडापावचा प्रोग्राम झाला, ते मी लास्ट टाईमच पॉडकास्टमध्ये बोलली. पण त्यानंतर जेव्हा अनुजराव घ्यायला आले तेव्हा अगदी म्हणजे त्यांनी ना मातोश्रींना ब्लॅकमेल करण्याचं, म्हणजे त्यांचे सगळे इमोशन्स बाहेर काढण्याचे पुरेपूर प्रयत्न केले. 10 वेळा सारखं आपलं तेच, आता सगळेजण एकत्र आले आहेत, आता घर एकदम भरल्या भरल्यासारखं वाटत आहे आणि आता एकदम रिकामी होणार, आम्ही जाणार, सगळे आपापल्या कामाला जाणार, वहिनी पण गेली आणि आता आम्ही पण जाणार, मग आता माझ्या आईला खूप वाईट वाटणार आणि मग तिला एकटं एकटं वाटणार आणि मग मम्मीला खूप रडायला येणार, मम्मीला असं होणार, मम्मीला तसं होणार. अरे मम्मीला काय वाटत नसलं ना, म्हणजे तिला जरी काही आता दुःख वगैरे होणार नसलं तरी जबरदस्तीचं, म्हणजे आईला ती हिंट करत होती की थोडंसं दाखवा लागेल हा, थोडंसं दुःख बिख्ख दाखवा जरा, असं नको करू हा, थोडंसं असं रडायची वगैरे थोडी ॲक्टिंग करा, मला कुशीत बिशीत घे हा. तरी आईने यावेळेला थोडीशी ॲक्टिंग कमी केली. ती म्हणाली असेल बाबा नाही होगा मुझसे, नाही होगा, तू आणि तुझे व्हिडिओज काय करायचं ते कर, ड्रामा मला नको सांगूस ह्याच्यामध्ये. तिला बऱ्याच लोकांनी कॉमेंट पण केल्या होत्या की ह्या वेळेला आई काय नाराज वाटत होती वगैरे, तर बोलते काय पण बोलता तुम्ही, आई काय माझी नाराज वगैरे कशाला असेल, आम्ही मुलं आहोत तिची. नाराज म्हणजे तसं नाही ग, पण मागच्या वेळेला कसं फुल एकदम ड्रामा, एकदम गळ्यात बिळ्यात पडून लेक चालली सासरला चा ड्रामा केला होता, तसं ह्या वेळेला असं भरून आलं नाही. म्हणजे तू इतकं वेळेला एक पूर्ण व्लॉग या बाईने डेडिकेट केला, पूर्ण व्लॉगमध्ये तेच तेच परत परत तेच बोलत होती की आईला आता रडायला येणार, आईला आता वाईट वाटणार, आईला आता एकटं एकटं वाटणार, आईला आता नकोसं वाटणार, आईला आता माझी खूप आठवण येणार. अरे असं स्वतःहूनच कोण म्हणतं? हे मला येणार वगैरे असं म्हटलं तर गोष्ट वेगळी आहे की मला येईल आईची आठवण किंवा मला सुनं सुनं वाटेल, पण दुसऱ्याचं स्वतःच अज्युम का करते ही बाई? आणि ही काय आता गेल्यावर परत येणारच नाही आहे का? एकदाची सासरला चालली ती सासरवरून डायरेक्ट जाणार का युरोपला? येणार आहे ना परत? आता मला तर वाटतं 4 दिवस सासरला जाईल आणि नंतर भावाच्या लग्नाच्या निमित्ताने कारण सांगून इकडे आता महिनाभर डेरा ठोकणारच आहे. मग आईला कशाला वाईट वाटेल 10 दिवसासाठी गेली आहे तर.
मला माहिती आहे तुम्हाला माझा आवाज थोडा वेगळा वाटत असेल, नाही म्हटलं तरी थकायला होतंच आणि पाणी पण बदलतं, तर सगळं काही छान आहे, सगळं काही व्यवस्थित आहे, पण थोडं हवामान बदललं ना की असं होतंच, तर त्यामुळे मला थकल्यासारखं झालं आहे. पण तुम्हाला तर माहितीच आहे माझ्या चेहऱ्यावर फार काळ थकवा राहत नाही, तर मी लवकरच नॉर्मल होईल. 2 दिवसाचा प्रश्न आहे आणि मी व्यवस्थित होईन परत.
अगं बाई, कोण बोललं तुला, कोण बोललं की तुझा आवाज नॉर्मली असा नसतो? तुझा आवाज सकाळी मशेरी लावल्यानंतर असाच असतो आणि चेहरा पण तसाच असतो. हे तुला कुठून तरी असं म्हणजे मला कळतच नाही आहे की हिला कुठून असा गैरसमज झाला की हिचा आवाज असा वेगळा वाटतो आहे. अचानक इंडियामध्ये येऊन हिला थकायला झालं आहे आणि हिचा आवाज बदलला आहे आणि हिच्या चेहऱ्यावर थकवा, चेहऱ्यावर तर 12 नेहमीच वाजलेले असतात, ते तिथे पण वाजलेले असतात, काहीच फरक नाही आहे, तिळं मात्र फरक नाही आहे तुझ्या आवाजात पण आणि तुझ्या चेहऱ्यात पण. सो don't वरी, चालू दे. तू थकेली होतीस, तू थकेली आहेस, तू थकेली राहणार. मला एक गोष्ट कळत नाही आहे, जसं लास्ट टाईम आपण म्हणालो होतो की हिला जर बाहेर जायचंच होतं, आता ही इतके दिवस बाहेर फिरायला आलीच आहे, ची ही इंडिया ट्रिप प्लॅनच होती, मग हिने येण्याआधीच कशाला ती छोटीशी ट्रिप लेकवर वगैरे, लेक साईड ट्रिप वगैरे केली? एनिवेज आता ट्रिपला बाहेर येणारच होतात ना तुम्ही, मग त्या ट्रिपची काय गरज होती? तसंच आता इथे येऊन ह्या सगळ्या गोष्टी खाणारच होतात तुम्ही, ऑथेंटिक एकदम ताज्या ताज्या मसाल्यातल्या, तर मग ते पातोडा कशाला तिकडे येण्याच्या आधी पण हिने पातोळ्याची ती भाजी केली होती, रस्सा केला होता ना पातवडीचा रस्सा, त्याच्यावर पण आपण पॉडकास्ट बनवलं, मग ते कशाला केलं होतं? आता इथे येऊन तर खाणारच होतीस. म्हणजे ज्या गोष्टी ती इथे येऊन करणारच आहे त्याच गोष्टी तिने एक आठवडा आधीच तिकडे त्याचं कंटेंट बनवायला सुरू केलं. मला काही कळतच नाही आहे. आता इथे येऊन वडे बनवले, तिथे पण वडे बनवून आली होती, मग तिकडे जरा काय ते पफ बीफ असं काय काय बनवायची, ते बनवून पिझ्झा बिझ्झा बनवून खायचं होतं ना. आता इथे येऊन इंडियनच खायचं होतं, तर तिकडे पण तेच खाऊन आली, इकडे पण तेच खाते. आणि हे ना बटाटे वडे बनवणं वगैरे मला नाही, भारतात येऊन असं उद्योग करणं, स्पेशली बाहेरचे लोकं जेव्हा जे बाहेर राहणारे असतात आणि ते इथे येऊन बनवण्याचे वगैरे प्रताप करतात, घाट घालतात ना, ते मला काय कळतच नाही. म्हणजे मूर्खपणाचा बाजार आहे ह्या बायकांचा. हे फक्त आणि फक्त कंटेंटसाठी करतात. बटाटा वडा हा महाराष्ट्राची शान आहे. म्हणजे इथले लोकं इथे असं नाक्या नाक्यावर फेमस बटाटे वडेवाला असतो.
एवढं असताना तुम्ही तिथून सहज बटाटेवडे आणू शकता, तर कशाला उगाचच इथे बनवण्याचा वगैरे एकदम स्क्रॅचपासून बनवता उगाचच आणि लोकांना दाखवता. आता तुमचीच कमी आहे लोकांनी. आता तुम्ही कसे वडे बनवतात ते बघायचं. तुम्ही काय असं काय वेगळं काय घालता का? सोन्याचा वर्ख घालता की चांदीचा वर्ख घालता? हां, बाहेरचे लोक. अरे इंडियामध्ये घराघरात ह्याचा ना बोलतात ना, बच्चा बच्चा भी जानता है की कसं बनवतात बटाटे वडा. आणि तू काय येऊन दाखवते ग बावळट कुठची? इथे येऊन भारतातल्याच लोकांना ते सुद्धा महाराष्ट्रात आपल्या नातेवाईकांना काय करून खायला घालते तर बटाटेवडा. काय तर तो इथे करून दाखव ना पिझ्झा, त्यांना काहीतरी वेगळं वाटेल खायला, काहीतरी तुला येतं असं वाटेल. बटाटेवडा ते तर रोजच करून खात असतील, त्यांना काय तू करून दाखवते? तुझ्यापेक्षा पण चांगलं बनवता येत असेल त्यांना. फक्त पण अगदी चवी चवीने बघतात. आता हिने बटाटेवडा बनवला हिचा बघतील, उद्या मावशीने बघितला तिचा बघतील, परवा बचनाने बनवला तिचा बघतील. जो कोणी रोज लाईनीत आठवडाभर बटाटे वडे बनवले ना सगळ्यांनी, तरी सगळ्यांना व्ह्यूज देतील. असले यांचे हे मंद भक्त. मी आता फुकटी मेकअपसाठी स्पॉन्सर शोधते. मला ना कॉम्बो करायचं आहे, मला ना असं लुक करायचं आहे, मला ना असं करायचं आहे, मला हेअर करून घ्यायचं आहे, मला छान मेकअप करून पाहिजे, मला खूप छान दिसायचं आहे, मला एवढी मेहंदी काढून पाहिजे. असं बोलून बोलून आहे ना हिने आपल्या सगळ्या इच्छा कोणतरी फुकटचे स्पॉन्सर भेटतात का म्हणून बोलून दाखवल्या. म्हणजे लोकं असे हे करतील, माझी ताई करते, माझं हे करते, नाहीतर मग ते असतात ना ते हिला कॉन्टॅक्ट करतील मागे कसं संक्रांतीला वगैरे, तर हिला सांगतील की बाबा तुला पाहिजे तर आम्ही करून देतो हे ते. त्या निमित्ताने आहे फुकट शंभूचं होऊन जाईल काम. हे सगळे ट्रिक्स आहेत, ह्यांना भेटतात पण बरे. आणि मन्याला ना जाम आजकाल उकळ्या फुटत आहेत. वांगी बघितली की एकदम वेडा पिसवतो, वांगी बघितली की एकदम सुरू होतो. हे आपली तर वांगी फेमस आहे ना, आपल्याला वांगी आवडतात ना, आपल्याला असं ना, आपल्याला तसं ना. तुला चांगली दाखवते मी तुला ना, वांग्याचं भरीतच करते तुझं. थांब जरा थोडे दिवस, जास्त उडू नकोस.
नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
असं बोलून बोलून हिने नवीन दिवसच नसतो, सेमच दिवशी 2-2 3-3 व्लॉग बनवते आणि वेगवेगळ्या दिवशी टाकते आणि बोलते
नवीन दिवसाची नवीन सुरुवात, नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
अगं बाई, कपडे तरी बदलत जा, मग वाटेल नवीन दिवसाची नवीन सुरुवात. नाहीतर असं बोल,
जुन्या दिवसाची नवीन सुरुवात, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
सासूबाईंचं एक म्हणजे एक ऐकत नाही हा पट्टी. सासूबाईंनी सांगितलं पोहे बनव, तर मॅगी बनवून टाकली.
आणि बोलते कशी की त्यात काय आलं, प्लॅन्स कधी कधी चेंज होतात. अगं पण तुला पोहे बनवायला सांगितले होते ना, मग ते दाखवायचं तरी नाही, मग दाखवलंस तर मग क्लॅरिफिकेशन द्यायचं ना. मग लोकं विचारतात तर मग एवढं चिडायला काय होतं गं, मिरच्या का लागतात तुला? मला ना एक गोष्ट कळत नाही, हे लोकं ना स्वतःच काही गोष्टी दाखवतात, स्वतःच कॉन्ट्राडिक्ट करतात आणि मग नंतर यांना कोणी विचारलं ना तरी पण उद्धटासारखी उत्तरं देतात. अरे बाबा, मग तुम्ही एखादी गोष्ट दाखवली आणि त्याच्या विरुद्ध केली तर लोकं विचारणारच ना. मग विचारलं तर नीट उत्तरं पण द्या. आणि नाही जमत आहे तुम्हाला, नाही द्यायचं तर एडिट करताना मग तो पार्ट कट करा ना. म्हणजे ना तुम्ही दाखवणार आणि ना लोकं विचारणार, त्यांना दिसणारच नाही तर ते विचारतील कशाला. आणि त्याच्यावरून मला अजून एक गोष्ट आठवली. हे मला आजकाल ही मावशी परत आता काय बोलू ना, तीच येडीबाई कुठून कुठून येतं आता हे सगळे मिली भगत आहे म्हणून हिच्या निमित्ताने तिला पण सांगते. ही जी म्हणते ना की माझं काहीतरी खरं बाहेर काढणार आहे आणि लोकांना सांगणार आहे की मी कसं खोटं बोलते आणि मी किती, आता मी जॉब करते नाही करते की आणि काय करते की नाही करते, तर माझं काही डेली व्लॉगिंग तर नाहीच आहे, त्याच्यामुळे खोटं बोलण्याचा काही प्रश्नच येत नाही. जे पण काही मी तुमच्याबरोबर शेअर करते ते स्वइच्छेने करते, तर त्याच्यामध्ये ज्यांना विश्वास ठेवायचा आहे ते ठेवू शकतात, ज्यांना नाही ठेवायचं त्यांनी नका ठेवू. त्याच्यामध्ये इतकं काय माझं खरं खोटं काढायला काय आहे, मी काही सांगितलंच नाही आहे तर खरं आणि खोटाचा प्रश्नच कुठून येतो. जर मी सांगितले जॉब करते आणि जर तुम्हाला काहीतरी कुठून तरी तुम्ही सांगताय की ही नाहीच करत बाबा, तर तुम्ही प्रूफ केलं तर काय, माझं डेली व्लॉगिंग नाही आहे बाबा. मी काय माझी लाईफ चव्हाट्यावर आणली नाही आहे किंवा विकली नाही आहे डॉलरसाठी. हां, त्याच्यामुळे ना ते लागूच पडत नाही. ते जास्त वाचवाच करायचं नाही, लायकीत राहायचं. आणि बोंबले, तुझे सगळे काय प्रयत्न चालले ते काय समजत नाही असं समजू नकोस. हां, इतके दिवसात कधी नाही गेली कुठे, आता काय नंडांच्या घरी जाते, त्यांच्या गळ्यात पडते, सासूच्या गळ्यात पडते आणि भक्त अगदी, ताई तू कशी गो पाण्यासारखी आहेस, सगळ्यांमध्ये मिसळून जाते, अशीच आहेस तशीच आहेस. अरे बाबा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे दिवसातली 10 मिनटं दाखवतात. दिवसातली 10 मिनटं चमचे हलवताना दाखवायला ना वेळ नाही लागत. हां, एक चमचा घ्यायचा आणि तो ना असा असा ढवळायचा आणि बाकी वेळेला सांगायचं की माझ्या सासूबाईंना ना आवडत नाही, त्यांना स्वतःच्याच हाताने बनवलेलं आवडतं, त्याच्यामुळे त्याच करता. ताई आणि पाणी याचा काही संबंध नाही आहे. पाण्यामध्ये ना बरंच काही मिसळलं जातं. हां, आता काय ते आपला आपला विचार करा. आणि बोंबले, तू शाणी असशील ना मावशीच्या नादाला लागू नकोस.
व्यवस्थित आली आहेस ना, व्यवस्थित घरी जा, उगाचच नसत्या फंद्यात पडू नकोस. हां, ही तर एकदम गॉन केसच आहे, तिची तर काय म्हणजे राहिलीच नाही आहे. लोकांनी ना पार काढून टाकली आहे. नाहीतर आहे ना आज माझा कमेंट बॉक्स वाच, तिच्या उडवल्या मी, पण लोकांचे रिप्लाय ना त्याच्यावरनं कळेल तुला. हां, तुझी बच्ची कुची आहे ना ती सांभाळून ठेव, उगाचच तिच्या नादाला लागू नको. चांगले व्ह्यूज छापायला इंडियात आली आहेस ना, मस्तपैकी छाप बघ, लाखांमध्ये येत आहेत. हां, ते उगाचच पडू देऊ नको, नसत्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये वगैरे फसू नकोस. स्मॉल बॉसमध्ये येणार होतीस ना, त्याचं काय झालं ते सांग. आली आहेस ना मस्तपैकी व्ह्यूज छापून घे, परत आहे ना तिकडे गेल्यावरती ठणठण गोपाळ होणारच आहे, त्याची खबरदारी मी घेईन, टेन्शन नको घेऊस तू. हां, इकडे आता आहेस तोपर्यंत एन्जॉय कर तुझा फॅमिली ड्रामा दाखवून. परत जायची वेळ आली ना की मग तुझे सुख भरे दिन बीते रे भैया अब दुःख आयो रे, ते मी व्यवस्थित आणे ना, ते टेन्शन घेऊ नको. Okay, enjoy. चला तर मग मंडळी, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. मन्याला आता किती दिवस सुट्टी आहे बाबा, वर्क फ्रॉम होम करतो असं वाटतं, आणि ते एकदा बसून सांग बाबा, एकदा मंडळी विचारत असतात की काय झालं काय झालं, मन्या काय एवढं 2-2 महिने सुट्टी काढून कसा बसलाय, सांग एकदा, क्लिअर कर बसून. हां, कळू दे आम्हाला पण काहीतरी थोडं अभ्यासपूर्ण माहिती मिळेल. तर ते असलं काहीतरी सांग जरा. फालतू रोज सकाळी उठते आणि जेवण बनवलं, धुणी भांडी इकडे येऊन आहे ना, तू पण ती फॉरेनवरून कुठून पण आले ना हे लोकं तरी धुणी भांडीचे तर तेच करणार, कुठेही गेले तरी तेच करणार, दुसरं काही येतच नाही यांना. असो, चला आता ह्याच नोटवर थांबवते. उद्या पॉडकास्ट उद्या नाही येणार, परवा येईल, ऑल्टरनेट डे करेन मी, तर परवा येईल. तर भेटू मग परवा. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.